नमस्कार, आता आपण आलेलो आहोत राजमाता जिजाऊ मासाहेब यांच्या समाधीवरती, जी pachadला आहे. आणि रायगडाचं दर्शन घेतल्यानंतर, राज्याभिषेकाच्या सोहळ्यानंतर आपण इथे आलेलो आहे. राजमाता जिजाऊ मासाहेबांचे संपूर्ण हिंदुस्थानावरचे उपकार चंद्र आणि सूर्य असेपर्यंत फिटणार नाहीत इतके उपकार जिजाऊ मासाहेबांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्रावरच नव्हे तर अखंड हिंदुस्थानावरती करून ठेवले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांमुळे, राजमाता जिजाऊ मासाहेबांमुळे आज आपल्या गाभाऱ्यामध्ये देव शिल्लक आहे. मंडळी, pachadमधली जिजाऊ मासाहेबांची समाधी आणि हा जो परिसर आहे हा एका मंदिरापेक्षा तीळ मात्र कमी नाही, हे मात्र मी आज आपल्याला निश्चयपूर्वक सांगू शकतो. इथे आल्यानंतर अपार शांततेचा अनुभव, त्याचबरोबर परमपवित्र मंगलमय असं वातावरण आणि राजमाता जिजाऊ मासाहेबांची जी समाधी आहे या समाधीकडे बघताना जिजाऊ मासाहेबांना वंदन केल्यानंतर, त्यांचा आशीर्वाद घेतल्यानंतर मनाला जे समाधान मिळतं ते समाधान एखाद्या मंदिरामध्ये माथा टेकवताना जे समाधान मिळतं त्यापेक्षा तीळ मात्र देखील कमी नसतं. श्रीमान रायगडापासून 5-7 किलोमीटरच्या अंतरावरती असणारी ही जिजाऊ मासाहेबांची समाधी आपण श्रीमान रायगडावरती येणार असाल तर मासाहेबांच्या समाधीवरती येऊन माथा टेकवूनच पुढे जावे. जिजाऊ मासाहेब अखंड महाराष्ट्राच्या आई झाल्या. महाराष्ट्रातल्या रंजले गांजलेल्यांचा, आबालवृद्धांचा, मायमाऊलींचा आवाज त्यांनी ऐकला आणि म्हणूनच परमेश्वराकडे प्रार्थना केली की मला असा पुत्र व्हावा ज्या योगे या संपूर्ण महाराष्ट्राचे दैन्य दुःख दूर होईल. मासाहेबांच्या समाधीच्या समोर असलेलं हे तुळशी वृंदावन म्हणजे साक्षात मांगल्याचं प्रतीक.
महाराष्ट्रातले गडकिल्ले आणि अशा सगळ्याच आपल्या वास्तू या फक्त पुरातत्व खात्याची जबाबदारी नसून ही सगळी आपल्या सर्वांची प्राथमिक जबाबदारी आहे. यामुळे आपल्या सगळ्यांना एक कळकळीची विनंती, आपण महाराजांच्या किल्ल्यांवरती जात असाल किंवा आपले जे सांस्कृतिक वारसे असलेल्या ठिकाणी आपण जात असू, प्रत्येक ठिकाणी स्वच्छता पाळणे, आपल्या सांस्कृतिक गोष्टींचा, गड किल्ल्यांचा आपण योग्य तो यथायोग्य सन्मान ठेवणे, मनामध्ये पराकोटीचा आदर ठेवणे हेच आपले परम कर्तव्य होय. तर मंडळी, आपण राजमाता जिजाऊ मासाहेबांचं दर्शन घेतलंय आणि हा सगळा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पण शेअर केला आहे. कसं काय वाटलं, काय वाटलं कमेंट करून नक्की कळवा. चलो बाय बाय फिर.